राष्ट्रवादीचे नेते शरद पवार माझ्यासारख्या अल्पसंख्याक समाजातील कार्यकर्त्याच्या मागं का लागले आहेत, असं विधान हसन मुश्रीफ यांनी केलं होतं. त्यावर आज समरजितसिंह घाटगे यांनी तीव्र आक्षेप घेत शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांवर जातीवाचक आरोप केल्याबद्दल महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही, असा हल्लाबोल केला. स्वतःच्या जातीचा उल्लेख करून हसन मुश्रीफ यांनी खासदार शरद पवार यांच्याबद्दल केलेलं विधान चुकीचं आहे. 50 वर्षाहून अधिक काळ सार्वजनिक जीवनात असलेल्या खासदार शरद पवार यांच्यावर विरोधकांनी सुद्धा असा आरोप कधी केला नाही, त्यामुळं आपण नामदार मुश्रीफ यांच्या विधानाचा निषेध करतो, अशी प्रतिक्रिया समरजितसिंह घाटगे यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. समरजितसिंह घाटगे यांनी मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी झालेल्या जाहीर सभेत खासदार शरद पवार यांनी लाचारांना या विधानसभा निवडणुकीत धडा शिकवा असं आवाहन केलं, ज्यावर नामदार हसन मुश्रीफ यांनी प्रतिक्रिया दिली. खासदार शरद पवार से हमारा कोई बैर नहीं, समरजीत तेरी खैर नहीं, अशा शब्दात मुश्रीफ यांनी टोला लगावला. तसंच माझ्यासारख्या अल्पसंख्याक समाजातील व्यक्तीच्या मागं शरद पवार का लागले आहेत, असं विधान नामदार मुश्रीफ यांनी केलं. त्याला समरजितसिंह घाटगे यांनी प्रत्युत्तर दिले. नामदार मुश्रीफ यांनी खासदार पवार यांच्यावर केलेला जातीवाचक आरोप चुकीचा आहे. आपण मुश्रीफ यांच्या या विधानाचा निषेध करत असल्याचं घाटगे यांनी सांगितलं.
त्यांनी आज आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना डायरेक्टली टार्गेट केले. म्हणजे आज ठीक आहे, त्यांनी येऊन सभा घेतली, काय झालं त्याच्यामध्ये? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये प्रत्येकाला अधिकार दिलाय ना. का तुम्हाला असं वाटतं की कागल माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी झाली आहे म्हणून कोणी गैबी चौकात येऊन सभा घ्यायचं धाडस कसं करतं? तर ज्या माणसाने तुम्हाला क्रिकेट त्यांनी आली सभा घेतली आणि त्यांनी आपले विचार मांडले, त्यांच्यावर तुम्ही आज हे डायरेक्ट पवार साहेबांना टार्गेट करायचं धाडस करताय. मी ह्या गोष्टीचा निषेध करतो. शेवटी हा जातीचा कार्ड ईडीच्या रेडवेळी वापरला होता, आठवत असेल आपल्या सगळ्यांना. असे जेव्हा काही गोष्टी आव्हानाच्या येतात आणि त्यांना उत्तर द्यायचं नसते तेव्हा हे जातीचा कार्ड, मला आठवते तेव्हा ईडीच्या रेडच्या वेळी पण त्यांनी म्हटलंय का अल्पसंख्य व्यक्तीवर आणि जाणून बुजून मला टार्गेट केलं जातंय. पण त्याचं काय झालं पुढे? त्यांनी या बाजूला आपल्या वडील पवार साहेबांना त्यांच्या ह्या वयामध्ये ज्यांनी त्यांना ही सगळी पदं दिली त्यांना सोडून ह्या बाजूला आले. म्हणजे ईडीचे सगळे ते आरोप बरोबर होते का असं त्यांनीच सिद्ध केले. तेव्हाही त्यांनी जातीचा कार्ड वापरला, आताही ते जातीचा कार्ड वापरतायत. तुम्ही जातीचा कार्ड वापरा, ते तुमचा इश्यू आहे, पण आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना जातीवादचा आरोप तुम्ही करताय, दिस is wrong.
ज्या व्यक्तीनं तुम्हाला सार्वजनिक जीवनात अनेक पदं दिली तेव्हा अल्पसंख्याक असल्याची जाणीव झाली नाही का, असा सवालही समरजितसिंह घाटगे यांनी उपस्थित केलाय. ईडीची कारवाई झाली त्यावेळी सुद्धा मुश्रीफ यांनी मी अल्पसंख्याक असल्यानं मला टार्गेट केलं जातंय असं विधान केलं होतं. त्यामुळं सोयीस्कररित्या अल्पसंख्याक कार्ड वापरता का, असा सवाल समरजितसिंह घाटगे यांनी उपस्थित केला.